शाळाचे काही मामाकडे राहायच नाही बरोबर तुझ्या आई वडल्या दहावी पर्यंत गेली का नाही ती शाळेत बाजू शिकलीच नाही काही दहावीपर्यंत गेली ती कुठं शाळेत होती तू हा बोर्डर आहे तिथे तिथं होती जाते हां हां तिथं शाळेत होती जाते बोरीकाडा हायस्कूल नाशिक बोरीपाडा काय तुझी शिकायची इच्छा फायनल आहे मी कलेश अंकुशराव मी आदिवासी समाजाचा सामाजिक कार्यकर्ता आहे आत्ता आपण चंद्रभागेच्या पात्रात आहोत ही माझ्या शेजारी एक पंधरा वर्षाची मुलगी बसलेली आहे ही मुलगी आदिवासी वारली समाजाची आहे आणि ती आता घर सोडून त्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये आली आहे रात्री अपरात्री तिला काल थोडा त्रास झाला पण आमच्या लोकांनी तिला इथं जागा देऊन तिला सहकार्य केलं तिला इथं कुठं तर पुळूजमध्ये कामासाठी आणलेलं आहे मामानं द्राक्ष तोडायला या मुलीला शाळा शिकायची भरपूर इच्छा आहे पण तिचं सगळं लक्ष देश शिक्षक शिक्षणाकडे नको असं तिच्या मामाचं मत आहे ही नाशिक जिल्ह्यातली वारली समाज जी आहे असा हिच्यावर अत्याचार आणण्याचा चालू आहे आणि हिला शिकायची इच्छा असूसुद्धा हिला जबरदस्तीनं द्राक्षाच्या कामासाठी इथं आणलेलं आहे पंढरपूर तालुका पुढेच येते त्यामुळं माझी ह्या माध्यमातून आदिवासी मंत्री आदिवासी मंत्रालय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आव्हान आहे की ह्या मुलीची योग्य सोय हिला शिकायचा असताना सुद्धा मामा हिला शिकू देत नाही आणि हि जे आई वडील तिकडं नाशिकला आहेत त्यामुळे हिच्यावर खूप मोठा अन्याय होतोय हा अन्याय दूर करावा आदिवासी मंत्रालयानं ह्यात लक्ष घालावं आणि ह्या मुलीचं सुरक्षितपणे चांगल्या हॉस्टेलला चांगल्या शाळेत रवानगी करावी अशी मागणी मी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं पंढरपूर येथून करत आहे नाव दीक्षा शंकर शिंगाडे आहे मी बोरपडा शाळा या शाळामध्ये शिकत होत तेव्हाच मला आई वडिलांनी नाही शिकू दिलं आणि माझ्या मामाने बी नाही मला कामावर मस्त लावलं शाळा बी शिकू देत नाही मला शाळा शिकायची इच्छा आहे आणि ती शाळा शिकू देत नाही गाव तुझं कोणतं माझं गाव गोलदरी आहे गोलदरी हा